नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तिजोरीत 6,27,00,740 इतक्या रकमेची घसघशीत रकमेची गंगाजळी आली आहे. निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी अगदी त्यांचे सूचक अनुमोदकांच्या नावे देखील थकबाकी असू नये या नियमाचं इच्छुक उमेदवाराकडून थकबाकी वसुलीचं काम केल्याने यंत्रणेचा त्रास कमी झाला आहे. नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रचारास वेग आला आहे. मोर्चेबांधणी चालू आहे. या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करताना कोणतीही घर फाळा, पाणीपट्टी अशी थकबाकी नसल्याचं प्रमाणपत्र हे बंधनकारक आहे. या नियमामुळे नगराध्यक्ष पदासाठी आणि नगरसेवक पदाकरता ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज भरला आहे त्या सर्वांनी त्याआधी आपली थकबाकी नगरपालिकांना भरली आहे. त्यामुळे महिन्यात अचानक या स्थानिक स्वराज्य संस्थांचे उत्पादन वाढले आहे. येथील नगरपालिकेच्या तिजोरीत 6,27,00,740 रुपयेची भर पडली आहे. या पंचवार्षिक निवडणुकीचे मतदान 2 डिसेंबरला होणार असून त्या उमेदवारांचे भवितव्य म्हणजे निकाल 3 डिसेंबरला लागणार आहे. या वसुलीमुळे पालिका कर्मचारी यांना घरफाळा, पाणीपट्टी वसुलीसाठी लागणारे हेलपाटे वाचून तिजोरी आपोआप भरली गेली आहे. याबद्दल अधिकारी व कर्मचारी वर्ग खुशीत असल्याचं चित्र पाहायला मिळालं आहे. मोफत नेत्र तपासणी शिबिरात 135 जणांची तपासणी. नुरानी ग्रुप, निडसोसी रोड, संकेश्वर आणि डॉक्टर अग्रवाल यांचे डोळ्यांचे हॉस्पिटल आणि अंकुर डोळ्यांचे हॉस्पिटल गडहिंग्लज यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिर 24 नोव्हेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आलं होतं. शिबिरात 135 नेत्र रुग्णांची तपासणी डॉक्टर गिरीश कुलकर्णी यांनी केली. 10 जणांची नेत्र ऑपरेशनसाठी निवड करण्यात आली. तर 40 नेत्र तरुणांना मोफत चष्मा वितरण करण्यात आलं. शिबिर कार्यक्रमात आफताब शायानवर, रियाज हुक्केरी, इब्राहिम सौदागर, सद्दाम काजी, शानुला मुरसल, फारुख मकानदार, गुंडूसाहेब फणीबंद, हैरत काजी, अजीज मुसरत आदी मान्यवर मंडळी नेत्र तपासणी शिबिरासाठी यांनी भाग घेतला. माजी पाटबंधारे मंत्री मल्हारी गौंडा पाटील यांचं कार्य समाजाला प्रेरणादायी, कुलपती त्यागराज यांचं प्रतिपादन.
हुक्केरी तालुक्यात दिवंगत माजी पाटबंधारे मंत्री मल्हारी गौंडा पाटील यांनी शेतकऱ्यांच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळण्यासाठी आद्यश्री निजगेश्वर शिक्षण संस्था स्थापन करून विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचं अखंडपणे कार्य चालू केलं. त्यांनी सामाजिक राजकीय क्षेत्रात समाजाच्या विकासासाठी त्यांनी केलेली सेवा अविस्मरणीय आहे. शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींना शिक्षण घेऊन विविध क्षेत्रात नोकरी करीत आहेत. स्पर्धेच्या युगात विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोबाईलच्या मागे न लागता पुस्तक ज्ञान अध्ययन करणं काळाची गरज आहे. बेळगावी राणी चन्नम्मा युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर कुलपती CM Tyagaraj म्हणाले, विद्यार्थ्यांनी आपल्या मातापित्यांना कधीही विसरू नका. त्यांच्या आशीर्वादाने आपण गुरुजनाकडून योग्य शिक्षण घेऊन समाजात चांगलं नागरिकत्वाचं म्हणून नागरिक म्हणून सेवा करत आहोत, असं संस्थापक दिन कार्यक्रमात त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर अल्लम प्रभू स्वामीजी नांगनूर रुद्राक्ष मठ बेळगावी यांनी हेही होते. आद्यश्री निजगेश्वर शिक्षण संस्थेचे आणि संगम सहकारी कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र पाटील म्हणाले, दिवंगत माजी पाटबंधारे मंत्री मल्हारी गौंडा पाटील यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी सहकारी साखर कारखाना, शिक्षण संस्था आदी स्थापनामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. त्यांनी केलेल्या विकासाची माहिती सांगितली. अतिथी म्हणून SM Kaluti, संस्थापक क्रीडा उत्तेजन आणि विकास सहकारी निमित्त चंदर्गी यांनी बोलताना म्हणाले की, दिवंगत मल्हारी गौंडा पाटील चंदर्गी क्रीडा शिक्षण संस्थेला वेळोवेळी त्यांनी मार्गदर्शन केलं. समाजात प्रगतीकडे वाटचाल करीत आहे, असे त्यांनी सांगितलं. कार्यक्रमात अतिथीच्या वतीनं परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना बक्षीस म्हणून प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला आद्य श्री निजगेश्वर शिक्षण संस्था उपाध्यक्ष कुणाल राजू गौंडा पाटील, संस्थेचे कार्याध्यक्ष श्रीमती SS Patil, स्थानिक नियंत्रण समिती अध्यक्ष Sanjay Patil, college of pharmacy Sunil Parvatrao, स्थानिक नियंत्रण समिती अध्यक्ष भारतरत्न डॉक्टर SS Radhakrishnan, B.Ed विद्यालय श्रीमती SR Patil, स्थानिक नियंत्रण समिती अध्यक्ष महात्मा गांधी कायदा महाविद्यालय MS Sarwadi, Basavaraj Bagalgoti, माजी नगरसेवक संजय शिरकोळी, धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते शंकरराव हेगडे, उद्योजक सूरज कवळीकट्टीकर, हिरण्यकेशी सहकारी साखर कारखान्याचे आणि संगम सहकारी साखर कारखान्याचे संचालक मंडळ आणि आद्य निजगेश्वर शिक्षण संस्थेचे प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी, अधिकारी वर्ग यावेळी उपस्थित होता. प्राध्यापक SD कन्ने, प्राध्यापक SD Ekne यांनी स्वागत केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी रुपा तरवाळ यांनी केलं, तर आभार डॉक्टर CS Patil यांनी मानले.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.